तर आज आपण आलेलो आहोत Pavnathadi Jatra एक्सप्लोअर करण्यासाठी आणि ही आहे सांगवी येथील ग्राउंडवर.
तर ह्या स्टॉलवरती आहे ई रिक्षा पिंक कलरची. तर महिलांसाठी एक योजना आहे सरकारची, पिंक ई रिक्षा योजना. तर त्याची माहिती देखील तुम्हाला इथं भेटेल, ज्या महिलांना हा रोजगार करायचा आहे.
इथं मस्त सर्जा आणि राजाची जोडी दाखवली आहे, बैलगाड्याची, सुंदर बैलगाड्याची जोडी आहे ही. तर इथं दाखवलेला आहे कार्यक्रमाचा तपशील की कधी कोणता कार्यक्रम होणार आहे. तर ही पवनाथडी होणार आहे 21 ते 24 फेब्रुवारी 2025 आणि आज उद्घाटन आहे याचं आणि महाराष्ट्राची गौरवधारा म्हणून कार्यक्रम पण आहे इथं.
आता मॅडम घेणार आहे तिथं सेल्फी. तर आपण हे सगळं चरख्यानेच बनवता का हाताने? आणि याचे पहिले धागे निघणार.
पहिला धागा काढायचा, नंतर लाकडी हातमागावर विणायचं.
बरोबर. बरोबर, म्हणजे साडी विणतो आपण तस त्याचप्रमाणे.
साडी विणतो तसंच हे पूर्ण हातमागावरचे आहे आणि पूर्ण ओरिजिनल आहेत.
बरोबर.
आता मार्केटमध्ये डुप्लिकेट घोंगड्या निघाल्या आहेत, त्या डुप्लिकेट घोंगड्या न घेताना लोकांना ओरिजिनल घोंगड्या घ्यावा.
बरोबर.
ओरिजिनल जर घोंगडी घेतली तर तुमचा कमरेचा, मणक्याचा आजार, वात, सांधेवात, रक्तवाहिन्याचे काही आजार असतील त्याने आपोआप कमी होतात. पुन्हा घोंगडी ऋतूच्या विरोधात काम करते. ज्यावेळेस ऊन पडतं त्यावेळेस ती थंड होते, थंडीमध्ये गरम होते. 12 महिने वापरायला चालते. कारण जास्त आजार आपल्याला आता सिटीत आहेत बसू बसू.
हो.
आपल्याकडं पाठीमागं बसायचे आसन आहेत खुर्चीवर टाकून बसण्यासाठी, खाली बेडवर टाकायच्या घोंगड्या सुद्धा आहेत. बेडपासून जो त्रास होतो तो त्रास याने होत नाही, कारण हे वातावरणाच्या विरोधात काम करते. त्याच्यामुळे 12 महिने घोंगडी वापरायला चालते. ज्यांना कोणाला घोंगडी घ्यायची असेल त्यांनी पवनाथडी यात्रेमध्ये यावा. आमचा 7 नंबरचा स्टॉल आहे, आमच्या स्टॉलला भेट द्यावा. नमस्कार.
Thank you.
सगळ्या प्रकारच्या घोंगड्या आहेत आपल्याकडे. कमीत कमी 750 पासून ते 5000 पर्यंतच्या घोंगड्या उपलब्ध आहेत.
तर इथं खूप छान असे पोलपाट आहेत,
कोणतं लाकूड आहे दादा? बाबळीचं लाकूड.
बाबळीच्या लाकडाचे आहेत. अच्छा,
लाकडी परत.
लाकडी परात, पोलपाट, लाटणं.
लाटणं, स्मॅशर, चॉपिंग बोर्ड, चॉपिंग बोर्ड.
साधारण कितीला असेल हा?
हा 350 पर्यंत बसतो.
आणि खूप हेवी आहे,
छोटा हा आणि
हेवी आहे, जाळ आहे खूपच.
म्हणजे चांगला आहे.
अखंड लाकडं आणि बाबळीचे, त्याच्यामुळे टिकायला पण चांगला आहे.
हो.
मोबाईल नंबर पण पाहिजे.
तर इथं सर्व वुडनचे खेळणे वगैरे तुम्हाला बघायला भेटतील.
मला यांनी किंमत. पण हे कसं एक
कितीला आहेत हे?
100.
कोणतेही? हे काय?
सोया डाळ.
ही ज्वारी.
ज्वारी, हे ही बाजरी, हे मिक्स मल्टीग्रेन, ती ज्वारी.
घ्यायचे? हां. अच्छा.
बाजरी.
तुम्ही करता का प्रमोशन?
हो हो.
हे आम्ही पूर्णपणे सगळं कस्टमाइज करून देतो पूर्णपणे सगळं.
ओके.
आणि आपलं ऑल ओव्हर इंडिया सगळं शिपिंग होतं आणि आपण तुम्ही जे म्हणाल ते कस्टमाइज टी शर्ट्स करून देतो पूर्णपणे.
ओके.
बॉटल झालं, वॉलेट झालं, ज्वेलरी बॉक्स झाला, सगळं कस्टमाइज, टिफिन झालं, पिगी बँक जी आता सध्या ट्रेंडिंगला आहे, ही सगळ्यात आपण देतो.
ओके. हां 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 हां. त्याच्यावर फोटो वगैरे सगळं आम्ही जसं सांगू तसं तुम्ही करून देणार.
सगळं परमनंट करून.
वगैरे पण तुम्ही बनवून देता का?
हो, फ्रीज मॅग्नेट पण, बॅचेस पण आणि वॉलेट, लेडीज वॉलेट.
ओके. हे बॅचेस आहेत ना?
हा, हे बॅचेस आहेत. बॅचेसमध्ये पण किचन पण आहेत असे, त्याचंच kitchen.
Okay.
Format.
Jewellery box, wallet.
Men's wallet, passport cover.
यांचं खूप छान असं किचन हे ते मला देत आहेत त्यांच्याकडनं gift. Thank you so much. आणि तुम्हाला काहीही यांच्याकडनं परचेस करायचं असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचं कार्ड आहे ते मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे, तर तुम्ही ते पॉज करा, पॉज करून त्याच्यावर नंबर वगैरे सगळे डिटेल भेटतील, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट.
Thank you.
तर इथं खूप छान छान असे फ्रॉक्स बघायला भेटत आहेत आणि हे सर्व सिल्कमध्ये आहेत. हे तुम्ही स्वतः बनवले आहेत का?
हो, आम्ही स्वतः बनवतो.
अच्छा. आणि हे किती वर्षापर्यंतच्या मुलीच्या आहेत?
आमच्याकडे म्हणजे अगदी शून्यापासनं 1 मंथ किंवा 15 दिवसाच्या बाळापासनं फ्रॉक आहेत. ते 10 ते 12-15 वर्षापर्यंतचे रेडी फ्रॉक मिळू शकतात.
ओके.
तर इथं यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व दिलेला आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने किती 10 वर्षापर्यंत ना?
हो.
10 वर्षापर्यंतच्या मुलींसाठी ड्रेस कस्टमाइज करून घ्यायचे असतील तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा. खूप सुंदर आहेत, कलर कॉम्बिनेशन, पॅटर्न्स खूप सुंदर आहेत.
परकर बोल.
वाव, डिझाईन्स खूप छान आहेत. ओके.
माझं टॅगलाईनच आहे रिक्रिएटिंग साडीज म्हणून, तर तुम्ही साड्यांचं.
अच्छा, मग मोठ्यांचं नाही करून देत?
हो, मोठ्यांचे पण गाऊन, वन पीस वगैरे असं बनवून देऊ शकतो.
मोठ्यांचं पण देतात. ओके ओके, ठीक आहे, thank you.
Thank you.
रांगोळ्या आहेत ना सर्व?
हो, रेडी टू यूज रांगोळी.
अच्छा, म्हणजे ह्या कशा रचायच्या आहेत?
नुसती ठेवायची ही.
ओके
नुसती ठेवायची, वापर झाला की आपण परत वापरू शकतो, reusable.
okay okay okay, nice.
ह्या प्लास्टिक शीटवरती त्या आपल्या नेहमीच्या रांगोळीने, नॉर्मल रांगोळीने बनवल्या जातात.
अच्छा, आणि ह्या तुम्ही स्वतः बनवल्या आहेत का?
आणि ह्या अशा पण, ह्या फरच्या पण बनवते. हो, स्वतः बनवते.
ओके ओके, ती फरची आहे.
हो, ही फरची.
अच्छा, तर खूप सुंदर यांनी हे रांगोळीपासून बनवलेले आहेत. ओरिजिनल रांगोळी आहे जी प्लास्टिक शीटवरती आहे. तर ज्यांना रांगोळी काढता येत नाही किंवा क्विकली तुम्हाला जर रांगोळी हवी असेल तर तुम्ही हे यांचे शीट्स यूज करू शकतात. क्विकली रांगोळी आपली तयार होईल आणि खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन खरंच खूप सुंदर घेतले. आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
Thank you so much.
तर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल, व्हिडिओ पॉज करा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुम्हाला त्यांच्या रांगोळ्या भेटतील. सुंदर आहे. तर इथं खूप सुंदर खेळणे आहेत जे वुडनपासून बनवलेले आहेत. खूप सुंदर आहे आणि हे आपण डेकोरेशनसाठी सुद्धा यूज करू शकतो. इतके सुंदर आहेत. किती सुंदर हे घर आहे जे आपण डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. त्यानंतर इथं हे जातं आहे, खूप सुंदर आहे. तसंच इथं खूप सुंदर बैलगाडी पण आहे,
सुंदर रॉयल.
खूप सुंदर आहे. तर इथं त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. जर काही तुम्हाला या रिलेटेड बोलायचं असेल त्यांच्याशी तर तुम्ही बोलू शकता. सुंदर असे इथं मातीचे भांडे आहेत. ते हे मोठेवाले भांडे आपण किचनमध्ये वगैरे यूज करू शकतो. त्यानंतर इथं जे हे समोर आहेत हे आपण रुखवतात किंवा शोकेशमध्ये शोपीस म्हणून सुद्धा यूज करू शकतो.
तर इथं आम्हाला पुन्हा देवराई स्टॉल बघायला भेटलेला आहे आणि आम्ही यांच्याकडनं लोणचं घेतलेलं आहे. लोणचं खूप टेस्टी आहे, सेम खानदेशी पद्धतीचं टेस्ट आहे. मी स्वतः खानदेशी असल्यामुळे मला ती टेस्ट माहिती आहे आणि खरंच खानदेशी पद्धतीचं लोणचं आहे. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर आत्ता पवनाथडीमध्ये त्यांचा स्टॉल आहे, तर तुम्ही नक्की या आणि व्हिजिट करा यांच्या स्टॉलला आणि इथून लोणचं नक्की घ्या. तर इथं खूप सुंदर असं मोत्यापासून होम डेकोरसाठीचे वस्तू बनवलेले आहेत, खूप सुंदर आहेत. आणि लोकरीसुद्धा आहेत उलनपासून बनवलेले. तोरण वगैरे पण आहेत जे आपण दाराला यूज करतो. ताटावरती टाकायचे रुमाल आहेत.
मी स्वतः बनवले, काही विकत नाही.
अच्छा, तर मावशी स्वतः बनवतात हे सगळे उलनचे आणि मोतीचे जेवढं काही आर्ट्स इथं तुम्हाला बघायला भेटतात ते सर्व. आणि खूप सुंदर अशी याला काय म्हणतात?
चिंचपेटी म्हणतो आम्ही.
काय म्हणतात?
चिंचपेटी म्हणतात ह्याला.
चिंचपेटी. तर खूप सुंदर बनवली आहे. तर शॉपिंगचे सर्व स्टॉल संपले आहेत आणि आत्ता इथून सुरू होणार आहे खाऊचे स्टॉल्स, म्हणजे इथं तुम्ही पोटपूजा करू शकता आहात. कितीला आहे पुरणपोळी? 120ला. आणि पुरणपोळीसोबत काय काय देतात तुम्ही?
आमटी साईज 150ला आहे.
आमटी जर घेतली तर 150ला, नुसती पुरणपोळी घेतली तर 120 रुपयाला.
गव्हाच्या पिठाची गुळाचं पुरण आहे. दहावीचा बारावीचा कितवा पेपर झाला? दुसरा. आजी इकडे बघा.
सुंदर. तर इथं ह्या ताईंकडे आहेत उकडीचे मोदक. वा, मस्तच. कितीला आहे एक मोदक? 30 रुपयाला. अच्छा, हे पण तुमचेच आहेत. डोनट्स वगैरे पण इथं आहेत.
टेस्ट करायचं.
थेरगाव.
करा.
रोपं पण सेलिंगसाठी ठेवलेत का?
सेलिंगसाठीच आहे.
अच्छा.
कितीला एक रोप?
50. आणि त्या बकेटमध्ये प्लांटेशन केलं, तुम्हाला ते पहिल्या लावलेल्या पहिल्या महिन्यापासून फळ द्यायला सुरुवात करतं, पण ते धरायचं नाही.
हो.
मॅच्युरिटी असतो एक 8 महिने झाडाच्या ब्रँचेस होऊन द्यायचं. 8 महिन्यानंतर सगळे चार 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 लिप ठेवून कट करायचे. नंतर त्यातून डायरेक्ट फुलकळीच निघते. नंतर ते वन टाइम आणि परत तुमचं हार्वेस्टिंग झालं, तोडून झालं, परत कट करायचे.
परत
पुन्हा अजून लगेच
ते झाड तुम्हाला 5 फुटाच्या वर किंवा 4 फुटाच्या वर जातच नाही.
अच्छा. पण घेतलंय व्हिडिओ.
मंडप आणि विद्युत दोन्ही पण स्वागत कक्षामध्ये यावे.
नेहमीप्रमाणे ह्या ताई आम्हाला इथंही भेटलेल्या आहेत आणि यांच्याकडची फिश खरंच टेस्टी असते. मी 2-3 वेळा तुमच्याकडची फिश भीमथडीच्या इथं पण खाल्ली, इथं पण एक मागच्या वर्षी खाल्ली असेल किंवा त्याच्या मागच्या वर्षी खाल्लेली आहे. टेस्ट खूप छान असते.
नक्की भेट द्या.
हो, नक्की तुम्ही इथं पण या. पवनाथडी आहे सांगवीमध्ये, इथं या आणि ताईंच्या हातची फिश ट्राय करा.
मुंबई अलिबाग स्पेशल.
ओके.
कुल्लडमध्ये पूर्ण स्टफिंग केलेलं असतं.
आणि आपण तो पिझ्झा बेस करतो ना, तो बेस नाहीये. आपण ब्रेड अगदी टाकायचा म्हणून टाकतो, नाही तर व्हेजिटेबल आणि पनीर वगैरे टाकून करतो.
अच्छा.
आणि सॉसेस.
ओके, मस्त. आणि कितीला आहे कुल्लड पिझ्झा?
80 रुपीजला मॅम मीडियम आहे, 100 रुपी 120ला लार्ज आहे. आणि आपल्याकडे मॅम 3 प्रकारचे कुल्लड पिझ्झा आहेत. तंदूर कुल्लड पिझ्झा आहे, पनीर कुल्लड पिझ्झा आहे आणि आपला नॉर्मल कुल्लड पिझ्झा आहे. असे 3 प्रकारचे टाईप्स आहेत.
बाबा म्हणत होते गणगण गणात पोते.
गणगणगणात पोते.
नाशिकला नंतर गेलो कृषी मेळाव्याला.
इंद्रायणीला पण या मग.
इंद्रायणीला राहतो परत आहेच माझा स्टॉल इंद्रायणीला पण. माझी बहीण आहे ना, चिंचवडला माझी बहीण राहते, स्टॉल बुक करते, आम्हाला बोलवते शेगावला या.
खूपच छान.
शेगावला रेल्वे स्टेशन समोर दुकान आहे आमचं.
अरे वा वा. आम्ही शेगावला आल्यानंतर व्हिजिट करू तुमच्या दुकानावर.
समोर दुकान आहे. माझा भाऊ, माझी वडील, आम्ही हेच काम करतो.
तर एका स्पेशल स्टॉलला मी व्हिजिट करायला आलो आहोत, कोळीवाडा स्पेशल. आणि आमच्या शेफ मॅडम यांच्याकडे खूप छान छान फिश आहेत जे तुम्ही टेस्ट करू शकतात. कोणते कोणते आहेत? बांगडा
आहे,
बोंबील, सुरमई.
यांचं सुरमई फ्राय आणि प्रॉन्स आम्ही टेस्ट केले आणि खूप टेस्टी आहेत. नक्की या व्हिजिट करायला.
Thank you.
Customer feedback.
प्रॉन्स, पापलेट, ओले बोंबील, सुरमई, हे पण ओले बोंबील आणि बांगडा.
बांगडा.
ओके. इथे बिर्याणी आहे.
तर ह्या आहेत श्यामलताई, यांचा पवनाथडी येथे स्टॉल आहे. पवनाथडी जोपर्यंत आहे तर त्या वेळामध्ये तुम्ही इथं या, व्हिजिट करा आणि त्यांच्या हातचे हे फिश ट्राय करा. आत्ताच कस्टमरने रिव्ह्यू दिला आहे की खूप खूप टेस्टी आहे. तुम्ही पण या आणि टेस्ट करा. नमस्कार, काय काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे चिकन थाळी, मटन थाळी, फिश थाळी, फिश फ्राय, चिकन बिर्याणी. तुम्हाला काय खायचंय?
काय बनवतात तिथं? मसाला. तर ताईंचा पण स्टॉल आहे इथे. ताईंकडे फिश आहे, सोबत सोबत मटन करी, चिकन करी, म्हणजे थाळी आहे. थाळीच आहे ना? हां, थाळी आहे. तर यांच्या पण स्टॉलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला टेस्टी थाळी भेटेल इथं आणि टेस्ट एकदम एकदम भारी आहे. हा एक स्टॉल बघायला भेटला आहे मल्हार खानावळ आणि यांच्याकडे टिफिन व्यवस्था आहे आणि यांच्याकडे एकदम ट्रेडिशनल भांडे तुम्हाला बघायला भेटतील. बांगडा आहे,
सलाड, ओके.
सलाड पण आहे. तर खाण्यापिण्याचे स्टॉल ऑलमोस्ट संपत आले. इकडे काही थोडेफार आहेत आणि इकडे पण आहेत. त्याच्यानंतर इकडे आहे फनफेअर, जिथं तुम्ही लहान मुलांना खेळायला नेऊ शकतात. त्यांच्यासाठी भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत, पाळणे आहेत, बऱ्याच काही गोष्टी आहेत. तर तुमचे लहान मुलं खूप एन्जॉय करतील इथं आणि त्यांच्यासोबत तुम्हीही. तर या नक्की पवनाथडीमध्ये. तर तुमच्या बच्चा कंपनीसाठी इथं छान ट्रेन आहे जिच्यात ते एन्जॉय करू शकतात.
तर खूप छान असा व्हील आहे इथं मस्तपैकी. आता बसलाय शांततेत. आणि एक कार मोटू पतलू.
म्हणून घेऊन टाकतो नाही. तर यावर्षी पवनाथडी जत्रेत टेलिस्कोप देखील आहे, तर तुम्ही स्टार गेजिंग देखील करू शकता. पवनाथडी जत्रेत सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे अग्निशमन दल, त्याचप्रमाणे ॲम्ब्युलन्स, पोलीस, या सगळ्यां सपोर्ट स्टाफ देखील इथं आहे. उद्घाटन झालेलं आहे, पहिलाच दिवस आहे आणि आज गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे ऑलरेडी पवनाथडीमध्ये. आणि उद्यापासून चालू होतो आहे वीकेंड, तर जबरदस्त गर्दी असणारच आहे. तर तुम्ही देखील या आणि आपल्या आवडत्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्या, शॉपिंग करा, मजा करा.
शाबास.
घर घर.